हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे मला एंगेजमेंटचा मेकअप होता. तर मी ना आता आधी सगळ्यात आधी हेअरस्टाईल करून घेते. तर हेअरस्टाईल झाल्यानंतर मग मी मेकअप केला, कारण लाईट कधी पण येते जाते, इन्व्हर्टरवर तेवढं मशीन चालत नाही, त्याच्यामुळं मी आधी हेअरस्टाईल करून घेतली ब्राईडची, मग मेकअप केला. आणि सायडर मेकअप पण होती इकडे त्यांच्याच घरचे. तर मम्मीने इकडे सायडर मेकअप करते आणि मी स्टुडंटला पण बोलून घेतलेलं होतं मला जोडी हाताखाली, कारण सायडर मेकअप खूप होते त्याच्यामुळं. तर इकडे आहे ना स्टुडंट, मम्मी त्या आणि मी पण सगळे आम्ही मेकअप करतोय. तर मी ब्राईडला मस्त जिप्सीचे फ्लावर्स लावले इकडं आणि मम्मीचं आणि त्यांचं चालू होतं सायडर मेकअप. ब्रायडलचा मेकअप झाल्यानंतर मग आम्ही मस्त फोटोशूट पण केला आहे ब्राईडचा. आम्ही ना आता जेवण करायला बसलोय. यांना तिथं खायचंय, निदा खाऊ राहिल्या काय हो साखरपुडा.
खाऊ दे बाई, जाडे होय थोडे तरी.
तर मम्मी जाणार आहे दुसऱ्या टचअपसाठी नवरीच्या. आम्ही सकाळपासून जेवण नाही केलेलं, आता जेवण करतो पहिले, लय भूक लागली.
चार पदरी झाला असता ना.
आम्ही ना मम्मीला ही बाईची डिझाईनिंग ती शिवून देतोय, कारण मशीनवर चालतच नाही एवढे स्टोनचं.
वरून बारीक हात शिलाई करा पण.
हा, माझं शिवून झालं तरी दोराच वावर आहे.
दिसत नाही बाई, म्हातारी झाली मी. नवीन रक्त आहे.
किती का गं?
चिकू पाय ना, चिकू कसं खेळू राहिला.
आता ही डिझाईन एक इकडे येईल का ग?
काय हो, वेगवेगळी ना.
हम्म इकडं कमी पडल ना, दंड घेरातच जाईल ना ती.
हा, जाऊ दे जाऊ दे, त्यांनी ते मी पुढं थांबा बाई, उलटी लावा असं ते मधून घाला टीप.
हा,
हां, पुढं घ्या थोडं थोडं पुढं घ्या.
हे भाषे पुढेच घे.
पुढं त्या किनारी दिसू द्या फक्त.
अजून बस
हा,
ओ, या नोट्स या
घ्या थोडं मागं.
ये याच्या
नोट्सचं लय बिकट अवस्था झाली. स्टेपलर नाही सापडलं.
बस का?
मग ते का पिशवीत या बे.
राणीचा
हा ना, मारून घ्यावं
माझ्या
चालू आहे
लागेल.
पर
बस का?
अभ्यास.
हां, खालचा टाका बारीक राहू द्या, वरचा मोठा.
राणी इकडे ना दुपारनंतर लगेच कस्टमर चालू झाले होते, तर इतकी गर्दी होऊन गेली ना, संध्याकाळपर्यंत आम्ही कस्टमरच करत होतो. फेशियल, वॅक्स ते सगळंच होतं.
मी इकडं आता कॉफी बनवली आहे मोनासाठी.
हे कस्टमर लय नखऱ्याचं कस्टमर आहे. आधी म्हणे चहा करा मला, म्हणे आल्या आल्या.
हा ना, ऐको चावतोय.
आधी चहा केला आणि आता म्हणतो कॉफी करा.
चिकू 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 चिकू. हा ना.
थोड्या म्हणे जेवण करा.
कोण? नाही नाही, आता जेवण नाही, फक्त कॉफी.
जेवण करून जाय ना. जेवण कर, बिर्याणी बिर्याणी काय
मॅडम एवढं काम करताना एवढी सर्व्हिस द्यावं लागत.
आमच्या कस्टमरला.
द्यावं लागते ना, कस्टमर आहे ना.
मोना जाईन जेवण करून.
सात वाजले आता आणि मी मस्त आता कॉफी घेते.
काय बनवायचं? हा,
तर भूक पण लागली आता, पण आता
पनीर भाजी,
बिर्याणी, पनीर
कॉफी
पनीर भाजी,
आवडतं का?
पिते आधी.
पनीर भाजी.
हे मला पहिली पनीर भाजी अजिबात आवडत नव्हती,
मला आवडते पनीर भाजी.
मोना आली आणि इतके कस्टमर आले, घेऊन आली काय काय ना
आता आवडते मला.
पाय लागू.
सोबत. मी इकडं आता भाकरी बनवते. मी मस्त वांग्या बटाट्याची चटणी बनवली आहे एक त्याच्यासाठी,
बटाटा टाकलं तो काय खाईल का तरी?
पण त्याला भरीत आवडत नाही. मम्मीचं आहे डायरेक्ट
पात पात करायला पाहिजे होती, त्याचे पात टाकाय तो ठेवली नाही तो.
पात कुठे पात?
किती मोठी जुडी होती,
मम्मीचं आहे डायरेक्ट पैशाच्या नोटीने बोटच कापलं,
शंभर रुपयाची कोरी नोट होती करकरीत. कुठून आणली होती काय नाही त्या बाईना एवढी करकरीत कोरी नोट.
डायरेक्ट बोटच गेलं कापून. भाकरी मीच करणार होते, पण मला लय कंटाळा आला होता. मला आहे ना अजून पार्लर आवरायचं आहे. पार्लरमध्ये ना इतका पसारा झालेला आहे, इतके कस्टमर चालू होते ना. आणि नवीन खुर्ची नवीन खुर्ची घेतली ना तर तिचा आहे ना लगेच फायदा झाला आम्हाला. एका साईडनी इकडं मी कस्टमर करत होते, इकडून मम्मी करीत होती, परत इकडं राणी करीत होती. तर आज आमच्या सगळ्या खुर्च्या खुर्च्यांवरती काम चालू होतं आणि आता एवढा पसारा आवरायचा आहे आम्हाला, सगळी का पसारा झालेला आहे. पण आज इच्छाच नाही आवरायची, कारण इतकं थकलेलं आहे ना आम्ही. सकाळी मेकअप, परत दुपारपासून कस्टमर. तर आता आहे ना मी सकाळी उठल्या उठल्या पहिले पार्लर व्यवस्थित आवरून घेईन. आणि इकडे चिकू बेबीची झोपा चालली आहे आणि मग रात्रभर आम्हाला ताण द्यायचा. हा हा जांभळी पाहिले का? चल चल फिरायला, झोप चाल. आम्ही ना इकडं आता मॅच बघतोय. दहा बॉलमध्ये चार रन लागतोय.
खूप दिवसांनी मॅच पाहू राहिला आपण.
आज टी व्ही चालू केला आम्ही.
चार पाच.
इकडं प्रेक्षक बसले मॅच पाहायला. कसं होतं काय माहिती आता.
दीदी किती वर्षापासून आपलं टी व्ही बंद, चार पाच वर्षापासून टी व्ही बंद होता.
सहा आऊट आहे. काय होतं काय
मॅच साठी चालू करेल आज.
काय ग
चार
फोर ना म्हणा.
तीन रन.
हम्म, आठ बॉलमध्ये तीन रन काही नाही इतक्यात होते ना आता बरं का. हम्म. काय होतं काय माहिती. तीनच रन लागत आहे आता.
हा.
अय्या.
शिट.
किती रन काढले? एकच काढला रन.
हम्म. शेवट पोर.
मी म्हणले ना फोर आणल. <laughs> जिंकला भारत. या.
जिंकलो ना आपण तेव्हा पळत आले. <laughs>
शेवट फोर आणलं, मला माहीतच होतं फोरच आणणार आहे.
शेवट पोर वाव.
आता बाहेर फटाके वाजतील.
हम्म.